मोर्चा हा आम्ही अंगणवाडी कर्मचाऱ्यांना मानधनामध्ये दहा हजार रुपये वाढ त्यांना पेन्शन लागू करा मान्य सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार ग्रॅच्युटी लागू करा या मागण्यासाठी आम्ही होतो डिसेंबर ते जानेवारी या कालावधीमध्ये हो दि बावन्न दिवसाचा आम्ही संप केला होता त्या संप कालामध्ये मान्य मुख्यमंत्री महोदय मान्य उपमुख्यमंत्री महोदय दोन्ही उपमुख्यमंत्री अर्थमंत्री आणि गृहमंत्री यांनी फक्त आम्हाला आश्वासनाचं गाजर दाखवलं काही दिलं नाही नाशिकमध्ये एक महिला मुख्यमंत्र्यांच्या पायापडून रडत होती ऊर बडवत होती सांगत होती आम्ही गरीब आहे मानधनवाड करा पण दगडाला पाझर फुटतो असं म्हणतात मुख्यमंत्र्याला पाझर फुटलेलं नाही की तीव्र भावना हा तीव्र संतोष महाराष्ट्रातल्या दोन लक्ष अंगणवाडी कर्मचाऱ्यांमध्ये आहे हा जो आम्ही हा महाराष्ट्रामध्ये पहिला मोर्चा काढला आहे गाजर मोर्चा या सरकारने आम्हाला पं बावन्न दिवसामध्ये जर संप केला त्यामध्ये आम्हाला आश्वासन दिलं होतं की अशा ताईच्या झाल्यावर अंगणवाडीचा मानणवाडीचा प्रस्ताव ठेवू असं मान्य व महिला बालकांना मंत्री आदितीबाई टटकर यांनी सांगितलं होतं परंतु ते त्यांनी प्रस्ताव ठेवलेला नाही आमची मागणी अशी आहे आदितीताई तटकर यांनी लवकरात लवकर मानधनवाडीचा प्रस्ताव ठेवावा पेन्शनचा प्रस्ताव ठेवा ग्रॅच्युटीचा प्रस्ताव ठेवा आणि ते मंजूर करून द्यावं या विधानसभेच्या ह्या पावसाळी अधिवेशनामध्ये त्याला मंजुरी द्यावी अशी आम्ही आमची मागणी आहे जर का या सरकारने आम्हाला मानवाद दिली नाही तर राज्यातल्या दोन लक्ष अंगणवाडी कर्मचारी मुलगे त्यांच्या घरातले सहा मतं आणि त्यांचा जो सर्वे आठशे घरात असतो तेवढी सगळी मतं या सरकारच्या विरोधामध्ये आम्ही पाडायला टाकू म्हणजे या सरकारला आत्ता जे गाजर मोर्चा आम्ही आणलाय प्रतीकात्मक गाजर मोर्चा आहे हे सरकारला आम्ही गाजर दाखवशिवाय राहणार नाही हे आज आम्ही सांगा बंधुप्रेम न्यूज चॅनलला लाईक सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका धन्यवाद